श्री नारायण किसनराव तळेकर, मंदिराचा सचिव. मंदिराची माहिती सांगण्यात झाल्यास आजपासून यात्रेला प्रारंभ झालेला आहे. दिनांक आजची दोन बारा दोन हजार पा चोवीस आज घटस्थापना करून यात्रेला प्रारंभ करून दिनांक सहा बारा दोन हजार चोवीसला वार शुक्रवारला रात्रीला पालखीची मिरवणूक होईल. तसेच सात आठ सात बाराला शनिवारला यात्रेला प- सुरुवात होऊन सकाळपासून चार वाजेला बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम, संध्याकाळी पाच वाजता लंगर तोडण्याचा कार्यक्रम व रात्रभर वाघ्या मुरळीचा कार्यक्रम चालू राहील. तसेच ह्या भोकरदनच्या नगरीची तीनदा उलथापालथ झालेली आहे. तर आवर्धन, गोवर्धन, भोकरदन हे शहर एक केळणा नदीच्या तीरावर अं, वसलेलं असून सनी या मंदिराची फार पूर्वी आमच्या सात पिढ्यापासून जवळपास आम्हाला परंपरा आमच्या तळेकर घराण्या परंपरा चालू झाली आहे. तळेकर नाव असं पडले की ते तळे उचल्याचा माल आम्हाला पायाभूत तळेकर मंडळी असल्यामुळं आमचे म्हणून पुढे तळेकर झालेले आहे. तळेकर त- झालेले एस एस पाटील, गंगाधर पाटील, भिकाजी पाटील, त्याचे स- सहकारी बाळाभाऊ, तसेच अं, आनंदराव पाटील तळेकर यांच्या सह अं, या मंदिराचे जीर्णोद्धार झालेला आहे. तसेच आम्ही दोन हजार दोन ला या मंदिराच्या जुनी इमारत पाडून सनी नवीन इमारतीचे जीर्णोद्धार झालेला आहे आणि हा फार पूर्वी पण चालत आलेला आहे. आमचे आजोबा सांगत नाही, पंजोबा सांगत नाही, हा पो नवसाला पावणारा जागृत khandoba maharaj संस्थान असून सनी सर्व जनतेने दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती. या मंदिराची ख्याती अशी आहे, इथं नव जागृत अं, श्री khandoba maharaj हा जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, संभाजीनगर जिल्हा इथून फार दूरदूरून लोक येतात व मनातले नवस बोलतात. नवस फेडून सनी त्याच्यामध्ये इच्छा पूर्ण होऊन सनी नवसाला परत पावणारा हा जागृत देवस्थान असून सनी इथं हा नवसा नवसाला पावणारा श्री खंडेराय महाराज संस्थान भोकरदन असून सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी आजपासून घटस्थापना करून भोकरदनच्या जागृत खंडेरायाची यात्रा सुरू झालेली आहे आणि आम्ही लहानपणापासून ही यात्रा बघतो. तरी आसपास पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी, जनतेने येथे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा व यात्रेचा लाभ घ्यावा अशी सर्व भोकरदनवासियातर्फे व तळेकर मंडळीतर्फे विनंती करतो.
सर्व भाविक भक्तांनो, या आवाजाकडे दोन मिनिटं लक्ष असू द्या. ऐका आणि या आवाजाकडे दोन मिनिटं लक्ष असू द्या. पाच दिवस मिळणार आहे. त्यामध्ये अनेक उपक्रम आहेत. अं, khandoba maharaj कमिटीतर्फे ठेवण्यात आलेले आहे ते दरवर्षी प्रमाणे असतात ते. संध्याकाळ महाराजांची आरती होईल. पाच दिवस म्हणजे पालखी होईल, पालखीची मिरवणूक असेल शनिवारी सात तारखेला. सहकार्य करावं अशी विनंती करण्यात येत आहे.